तर आत्ता वेळ आली आहे पुण्याला वापस जायची. तर इथे माझी पॅकिंग चालू आहे. आमची रूप झोपली होती, त्यामुळे मी पटापट पॅकिंग करून घेतली. त्यानंतर ताईने माझ्यासाठी छान अशी नांदेड स्पेशल खिचडी बनवली. मी खिचडी खाल्ली आणि थोडा आराम केला. त्यानंतर जायची वेळ आली.
तू पुढे बसू.
नाही बाई, बसते ना ती माझ्याजवळ. नको बा, मला जायचं. हो बसा. हो, बस झालं, बस झालं. चलो चलो.
चला, बाय बाय बाय, येते.
आम्ही एअरपोर्टवर पोहोचलो. त्यानंतर सूर्या आणि भाऊजी पण आले. आम्ही नांदेडला खूप एन्जॉय केलं. रूपला आणि मला खूप मजा आली. रूपला रोज नवीन नवीन लोक भेटायला येत होती. नवीन चेहरे बघून रूपला खूप आनंद होत होता. त्यानंतर आम्ही इथे थोड्या गप्पा मारल्या आणि मी बोर्डिंग पास कलेक्ट केला. बोर्डिंग पास कलेक्ट करून आम्ही जायला निघालो. इथे आमचं प्लेन लागलेलंच होतं. त्यानंतर पुण्याहून नांदेडला येताना ज्या दोन आजी आमच्यासोबत होत्या, जाताना त्याच आजी आम्हाला भेटल्या आणि त्यांना सेम आमच्या जवळची सीट मिळाली होती. त्यांच्याशी थोडाफार गप्पा मारल्या आणि आम्ही टेक ऑफ केलं. यावेळेस रूप टेक ऑफ करताना जागीच होती. तिने पूर्ण जर्नी छान अशी एन्जॉय केली आणि आम्ही नंतर पुण्याला लँड केलं. इथे आम्हाला आमचा Simba आणि रुपेश घ्यायला आला. मला आणि रूपला बघून Simba खूप खूप खुश झाला होता. त्याला खूप जास्त मजा येत होती आणि त्यानंतर आम्ही घरी जायला निघालो. तर चला मग, आम्ही आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.